नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर जुलै ऑगस्ट 2024 अतिवृष्टी नुकसान भरपाई तर या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये 12 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर 12 जिल्ह्यांमध्ये 237 कोटी रुपये वाटप जे आता सुरू झालेलं आहे व यासाठी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर इथं शासन निर्णय तो जो काही आपल्याकडे GR इथं आलेला आहे, तर जर तुम्हाला अधिक पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्ही बघू शकता 194 मधला जे काही आहे तर 194 नंबरला आहे. त्यानंतर इथं जून ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे जे काही तुमच्या पिकाचे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशा शेतकऱ्यांना नुकसानपोटी जे काही मदत वितरित करण्याबाबत आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करून आजची जे काही PDF आहे याचा जो काही GR आहे तिथून आपण डाउनलोड करून घेऊया. त्यानंतर GR इथं बघू शकता तुम्हाला. त्यानंतर इथं जून ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये तर 23 सप्टेंबरचा जो काही GR आहे. त्यानंतर यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे नुकसान झालेल्या पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना जे काही अनुदानाच्या स्वरूपात जे काही हेक्टरीप्रमाणे जे काही सर्व शेतकरी बांधवांना अनुदानाची रक्कमसुद्धा आता मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये सोयाबीनसाठी 5,000 रुपये आणि कापसासाठी 5,000 रुपये, हेक्टरी जे काही 5,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना मानधन जे काही वाटपसुद्धा सुरू झालेले आहे. तर येत्या 27 तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथे जे काही पैसे आहेत तिथे जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यानंतर याची जी काही भरपाई आहे ते कशा प्रकारे मिळणार आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये जे काय आता जून ते ऑगस्ट या कालावधीमध्ये जे काही शेती पिकाचे नुकसान झालेलं आहे, तर त्यामध्ये जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये गडचिरोली आहे. त्यानंतर किती शेतकऱ्यांचे बाधित झालेले आहे, किती निधी त्या जिल्ह्यांसाठी मिळालेला आहे ते तुम्ही इथून याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा काढून घेऊ शकता. दुसरा आहे वर्धा, त्यानंतर चंद्रपूर आहे, नागपूर आहे, त्यानंतर खाली आल्यानंतर पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, त्यानंतर अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे. तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जे आहेत जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला अधिक एक खरीप पीक विमा त्याचप्रमाणे रब्बी पीक विमा तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर या संदर्भात जर काही अडचण असेल, तुम्हाला भरपाईची रक्कम अधिकही मिळालेली नसेल किंवा PM किसानचा जो काही 18वा हप्ता आहे त्याची डेट ठरलेली आहे, तर येत्या 5 ऑक्टोंबरला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात, ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जे काही पैसेची 2000 रुपयाची रक्कम आहे ते PM किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्याची नवीन यादीसुद्धा अपडेट झालेली आहे, ते जर यादी तुम्ही बघितलेली नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर भरपाईची रक्कमसुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून या जिल्ह्यांमध्ये जमा करण्यात येणार आहे. हो, याची जी काही भरपाईची रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल की नाही, तुम्ही पात्र ठरले की नाही, यादी जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अधिक काही माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.